रिटायरमेंट आम्ही कोणाचं बघितलेलं नाही आहे. एक सर्वात सिनियर मेंबर म्हणून आम्ही नेहमीच घाटोल सरांकडे बघत आलो आहे. तर आम्ही सुद्धा हा पहिलाच अनुभव घेतोय एक सुपर ॲन्युएशन प्रोग्रामचा. आपल्या विवा डिप्लोमा कॉलेजचे प्राचार्य श्री SD Ghatol sir आज सेवानिवृत्त होत आहेत. आम्ही सरांसोबत 2012पासून काम करतोय, कारण सर कॉलेजमध्ये 2012पासून मला वाटतं जॉईन झाले, 11-12मध्ये, आणि सर मेकॅनिकल डिपार्टमेंटचे HOD म्हणून जॉईन झाले. आणि सरांचा नेहमीच आग्रह असायचा की मी आणि मनीषाने त्यांच्या डिपार्टमेंटला एकतरी विषय शिकवला पाहिजे. आम्ही खरं तर फर्स्ट इयर स्टाफ, आम्ही 3 डिपार्टमेंटला तरी केमिस्ट्री शिकवायचो, पण सर आम्हाला कुठला तरी एक विषय द्यायचे, जसं आम्ही पूर्वी प्रोफेशनल प्रॅक्टिसेस शिकवलेला आहे आणि EVS तर आम्ही दरवर्षी तेव्हापासून घेतो. आणि सरांनी आम्हाला खूप आग्रहाने एक्सपर्ट लेक्चर्स अरेंज करायला लावले त्या विषयांमध्ये.
म्हणजे कुठलेही प्रॉब्लेम असो, स्टुडंट रिलेटेड प्रॉब्लेम असो, स्टाफ रिलेटेड काही पण प्रॉब्लेम असो, सर आणि दादांनी जसं सांगितलं का MSBTचे कुठलेही प्रॉब्लेम असो, ते 5-10 मिनिटात सर प्रॉब्लेम फिक्स करून टाकणार आहे आणि त्याच्यावरती काही ना काहीतरी सोल्युशन देणार आहे.
Today is an occasion mixed with emotions as we bid adieu to someone who has not just been an academic leader, but a guiding force, a mentor, and a friend of each one of us. It's an honor to have you all here. I'm grateful to have a managing committee member, Shri Sanjeev Patil sir and Padhyay sir with us. I'm grateful towards Dr. Arun Kumar sir, all teaching staff, non-teaching staff members, and of course, the family member of our respected Ghatol sir, to celebrate this occasion of gratitude and love. To begin with, I would like to request members on the dais to felicitate our respected Ghatol sir with shawl and shriphal. Sir, Sanjeev sir.
That I heard for the first time. Sir, मी पहिल्यांदा ऐकलं हे नाव. And after that, I started attending those meetings, and in those meetings, he was a typical person to observe. And then I realized that he has very good contacts with DT office. In fact,
आयुष्यामध्ये असा प्रॉब्लेम किंवा अशा गोष्टी घडलेल्या आणि सगळे सरांनी सपोर्ट केलेला प्रत्येकालाच अनुभव आलेला आहे. त्यामुळे आता मी त्याच्यात वेळ घालवणार नाही. तर चार ओळी फक्त मी लिहून म्हणजे थोड्याशा हे केल्या आहेत, तर त्या फक्त आपल्याला ऐकवते. सर, <clears throat> रोशनी बनकर दिलों में उतरे हैं आप, हर मोड़ पर हमारे साथ खड़े हैं आप, संघर्षों से न डरना हमें सिखाते हैं आप, हर हार में उम्मीद का दीप जलाते हैं आप. वक्त चाहे जैसा भी आया, आपने हर राह में साथ ही निभाया, कभी डांट से कभी प्यार से समझाया, हर मुश्किल को हमारे आसान बनाया. आपने सिखाया कि साथ चलना ही असली जीत है, कि किसी के लिए झुक जाना भी कोई हार नहीं होती. आप जैसे लोगों से ही दुनिया चलती है, क्योंकि इंसानियत सिर्फ किताबों में और बातों में नहीं, आप जैसे लोगों के कर्मों से पलती है. Thank you so much, sir. सरांच्या या संपूर्ण कारकिर्दीला, कारण तीन इनिंग्स आपण बघू शकतो आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात, की फर्स्ट इनिंग जी असते की ती एज्युकेशनची असते. आपण पूर्ण आपलं एज्युकेशन घेतो, त्याच्यानंतर त्या एज्युकेशनचं आपण इम्प्लिमेंटेशन करतो, म्हणजे आपलं करिअर करतो आणि करिअर संपल्यानंतर आपली तिसरी इनिंग, म्हणजे सरांची जी आता चालू आहे ती तिसरी इनिंग आहे असं म्हणता येईल की रिटायरमेंट लाईफ. आणि ती रिटायरमेंट लाईफ सरांनी नक्कीच काहीतरी प्लॅन केलं असणार आहे सर आणि मॅडमनी, की आता ती कशी आपल्याला पूर्णपणे सक्सेसफुली घालवायची आहे, व्यवस्थित करायची आहे. तर सर, आमच्याकडून सगळ्यांकडून, on behalf of all the teaching, non teaching, supporting members of Diploma Engineering College, मी आपल्याला आपल्या पुढच्या वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देते आणि आपल्याला आपलं जीवन आरोग्यदायी आणि यशस्वी होवो याच्यासाठी परमेश्वराकडे प्रार्थना करते. एक छोटंसं गाणं मला सरांनी, मला वाटतं आपल्या शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो, लग जा गले से हमको मिली है आज ये घड़ियाँ नसीब से, जी भर के देख लीजिए हमको करीब से, फिर आपके नसीब में ये बात हो न हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो, लग जा गले से. Thank you so much, thank you.
Thank you so much, ma'am.
Viva trust, आमदार हितेंद्र ठाकूर साहेब, प्रिन्सिपल डॉक्टर अरुण कुमार सर, माझी पाऊस माझ्यासोबत आलेले ते माझे HODs, lecturer, lab assistant, शिपाई, VITचे आमच्यासोबत आलेले सर्व HODs आणि व्हाईस प्रिन्सिपल मॅडम, सर्वांचं मी इथे स्वागत करतो. आजचं ते मला माहीत नाही एवढं मी मोठा आहे म्हणून, कारण नाही आहे म्हणून मनुष्य म्हणून ठीक आहे गोष्टी इमोशनल वगैरे, पण एक जो म्हणजे आता लहान तोंडी मोठा घास घेता येईल दादांबद्दल मला शेअर करता येईल काही गोष्टी की कोणतीही माझं तसं सुरुवात झालं, मी गुरुकुलचा विद्यार्थी आहे. महत्त्वाचं माझं बोईंग महत्त्वाचं ते आहे दादा. मला जे बोईंग आहे माझं ते मी गुरुकुलचा विद्यार्थी, गुरुकुंज आश्रमचा, आणि ते जे संस्कार आहे माझ्यावर ते संस्कार ते फुलत गेले. मी मग गुरुकुलातून खेड्यातून आलेलो मी, अमरावती जिल्ह्यामधून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या, आणि तिथे मग मी इंजिनिअरिंग केलं अमरावतीला 91मध्ये. नंतर मग इंजिनिअरिंग केल्यानंतर मुंबईला जॉब सुरू केले, 2-3 वर्ष इंडस्ट्रीजमध्ये केले आणि नंतर जोंधळीला मी इंजिनिअरिंग सुरू झालं त्यावेळी 93ला जॉईन झालो. तिथे एक वर्ष काढलं, पुन्हा वर्तकला मला बोलावलं. त्यावेळी भाऊसाहेब वर्तक होते आणि सर्व त्यावेळेस कोडोलीकर सर होते, त्यांनी माझा इंटरव्ह्यू घेतला होता दादा वर्तकसाठी, आणि बाकी सर्व टीम होती, कोकणी साहेब, ताराबाई म्हटलं. त्या संस्कारामधून मग जेव्हा मी वर्तकला पुन्हा जॉईन झालो तिथे मला अजून पुन्हा संस्कार चांगले मिळाले.
आणि ह्याच्यामध्ये रिलेशनशिप मॅनेजमेंट हा गोष्टी खूप शिकलो मी, महत्त्वाचं. इमोशनल कॉन्सेप्ट, रिलेशन म्हणजे रिलेशन म्हणजे it is professional relation आहे, पण it should not, it is a professional should be hidden and relationship is important. कारण संस्कृती आहे ना, मनुष्य आहे, संस्कृती आहे. कॉलेज म्हटल्यानंतर बिल्डिंग, मुलं आणि एक वास्तू नाही आहे, पण त्याच्यामध्ये सर्वच असतं की आपला एक विद्यार्थी आहे, त्याच्यामध्ये पालक आहे, पालकाच्या मागे अजून काही अपेक्षा आहे आणि तो घेऊन आपल्याकडे येत आहे. तो आल्यानंतर आपण आहे, मी एक मीडिएटर आहे, पण मोठी संस्था आहे त्याच्यामागे. संस्थेचे हे आहे आमचे दादासारखे सपोर्ट करणारे, कधी फोन करून आम्हाला हे करणारे, त्याच्यामागे ती ताकद आहे. जे तुम्हाला रिफ्लेक्शन दिसते, घाटोळ सर नाही आहे, मी काहीच नाही, मी शून्य आहे. नका देव मला देव, पण मी तुमच्यातील माझ्या तिच्या मागे जे हे आहे शक्ती. अरुण कुमार सर आहे, एक वर्षापासून मी बघतो, दादा आहे, पाद्य सर आहे, यांनी मला ह्या गोष्टी त्यांच्याकडून घेतल्या आणि मी तुमच्यापर्यंत पोचलो. I am transformer, I am nothing, मी काहीच नाही आहे मला तरी वाटतं. मी माझं काय केलं की मी आलो इथे, जॉब केला, माझं work is worship, it is my principle. माझं मिशन हे होतं, वर्क is worship हे होतं. आणि इथे येऊन मी पूजा करत होतो कामाची, आणि ते आपले काम त्या पद्धतीनं एक्सप्लॉइट होऊन त्या पद्धतीने जे रिझल्ट आहे मिळाले आपल्याला सर्व पद्धतीने. महत्त्वाचं म्हणजे आपलं काही कॉलेज आपलं 2011ला मी जॉईन झालो, नंतर दादांनी प्रिन्सिपल जॉईन केले, नंतर त्यांना सपोर्ट करायला मला सांगितले की घाटोळ सर तुम्ही जास्त गडबड करू नका, दादा सॉरी मला ते बोललो तर, आणि तुम्ही नेहमी माझ्या मागे आणि मला प्रसंगी रागावले आणि मला कधी कधी वाईट वाटलं, पण नंतर लक्षात आलं की नाही, मला काहीतरी शिकायला मिळतं. आणि त्या पद्धतीने मग सोलापूरकर सर आले, त्यावेळेससुद्धा दादांनी मला प्रत्येक जणाची लिस्ट काढली आणि सोलापूर सर पण होते आणि कोणाला कोणाचं अप्रूव्ह करायचं हे दादांनी मला विचारलं होतं मी नसताना. म्हणजे किती मोठं ग्रेटनेस आहे, मला पण असं हे वाटत होतं, म्हणजे एवढा विश्वास. आणि का, कारण संस्कार तर होते आणि दादांचं जे होतं, दादांनी पण सांगितलं सर्व काही, पण याच्यामध्ये कसं आहे की ठीक आहे, कुठेतरी थांबायचं आहे. दादांशी मी एका आठवड्यापासून त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये होतो आणि दादा मग सांगितल्यानंतर मला माहीत आहे की म्हटलं काहीतरी आपल्याला मिळतं आणि आपण स्वीकार करायला पाहिजे, कारण त्यांनी मला घडवलं, त्यांनीच गायडन्स केलं याच्यामध्ये संस्थेमध्ये, तुमच्या भावना दादापर्यंत पोचवल्या, संस्थेपर्यंत पोचवल्या. आता एक वर्षात आता म्हणजे दोन हे झाले. एकदा NOCच्या वेळेस पहिला आपण फक्त सांगतो मी, पहिला NOC आपलं सक्सेस नाही झालं होतं, आठवत असेल आपल्याला. तर सक्सेसमध्ये त्यावेळेस करोना होता आणि स्टुडंटनी, दादा सॉरी हां, स्टुडंट फीडबॅक थोडा चुकीचा म्हणजे काही कमी दिला होता, 100% पाहिजे होता, त्यांनी आपल्याला 70% आपल्याला फीडबॅक मिळाला होता.
आणि त्यावेळेस जाधव सर होते, त्यांनी आणि दादांचंच मला गायडन्स होतं की असं असं करा. जाधव सरांची मी कॉन्टॅक्ट, पण करोना असल्यामुळे दादा आज सांगतो मी, करोना नसतं ना तर त्यावेळी सुद्धा आपल्याला NOC मिळाली असती, पण ते एकदा तिथे जाऊन एक नाही झालं आणि त्यामुळे त्यांनी 100% NOC नाही झाली. त्यामुळे अरुण कुमार सरांना सुद्धा आणि सर्व ट्रस्टला सर्वांना हे झालं आणि एवढं प्रेशर होतं माझ्यावर, पण मला त्यावेळी सर्वांनी माफ केलं. Thank you दादा त्यावेळी, कारण हे डिसिजन मला मी रिस्पॉन्सिबिलिटी घेतली होती आणि सरांचं पण गायडन्स होतं अरुण कुमार सरांचं की तुम्हाला हे करायचं आहे, पण नाही झालं. आता तुम्हाला नंतर करोनाच्या वेळेस दादांनी एकदा मिटिंग घेतली होती, दादा आपण जास्त वेळ नाही होत आहे ना, मिटिंग घेतली होती आणि त्या मिटिंगमध्ये सर्वांना सांगितलं होतं की आता कॉलेज शक्यतो बंद होतो आहे आणि आपले आपले जॉब बघा. त्यावेळेस मॅडम जॉईन झाल्या होत्या. दादांचा तोच वसा घेऊन आम्ही काय केलं की करोनाच्या काळात चेन सायकलमध्ये कॉलेज चालवलं आम्ही त्या जुन्या कॉलेजमध्ये. तिथे सर्व MSBTचे ॲडमिशनचे सर्व A to Z कामं केले सर्वांनी आणि त्यावेळेस सर्वांना सांगितलं करा अथवा मरा, शो मस्ट गो ऑन, असे काही हॅशटॅग मी वापरत होतो. आणि ते आम्ही ते म्हणजे तिकडनं आल्यानंतर दादांकडून किंवा ट्रस्टकडून जे आलं आहे, जे इकडनं आलं ते तुमच्यापर्यंत पोचायचं आणि मी त्या पद्धतीने फक्त मिडिएटर म्हणून काम केलं. तर त्यावेळी आपण बघा चांगल्या स्टेजवर आलो, नंतर आपल्याला AIला आपण अप्लाय केलं. AIच्या वेळेस पण खूप रिस्ट्रिक्शन आलं होतं. दादांशी डिस्कस केलं, नाईक साहेबांपर्यंत गेलो. नाईक साहेब माझे क्लासमेट जे आजचे डायरेक्टर आहे, दादांनी सांगितलं नाही तुम्ही रिलेशनशिप त्यांच्याशी बोला, हे करा. आणि त्यामुळे ते AIचं 30चं न होणार कॅन्सल झालं होतं. दादांचं गायडन्स घेतलं, नाईक साहेबांना भेटलो आणि त्यांना त्या ट्रस्टच्या भावना पोचवल्या आणि त्यांनी सांगितलं नाही त्या जे इन्स्पेक्शन कमिटीला सांगितलं. त्यावेळेस निजत मॅडमनी आणि सर्व सहकाऱ्यांनी स्पेशल प्लान करून आम्ही सबमिट केलं. रिव्हर्ट डिसिजन होतं, कुठेच नाही. नाईक साहेब म्हणे नाही होणार, पण मी म्हटलं प्रयत्न करतो म्हणे, कारण ते इन्स्पेक्शन कमिटीला सर्वांना प्रोटोकॉल असतात. म्हटलं मला ट्रस्टने दादांनी सांगितलं, तर त्यांचं ते कम्युनिकेशन करून नाही नाही म्हणजे एक ते खूप हे होतं. त्यामुळे AI आपल्याला 30 त्यावेळेस मिळालं नाही, ते मिळालं नसतं. नंतर एक्सपान्शन वाढवलं, नंतर आपण NOC 2साठी सरांनी आणि मी पण दादांना पहिलेच विचारलं की कोण होस्ट करणार आहे, मी रिक्वेस्ट केली होती कमी, तर दादांनी पूर्ण सांगितलं की अरुण कुमार सर होस्ट करणार आहे, तुम्ही फक्त सपोर्ट करायचं. म्हटलं दादा आम्ही 100% आम्ही प्रयत्न करतो आणि NOC मिळवतो आणि मर्जिंग करतो. तर मर्जिंग पण झालं आहे सर्व गायडन्समध्ये, नंतर शिफ्टिंग पण झालं आहे. शिफ्टिंगनंतर एक वर्षापासून आता इथे आपण आहे, सर्व व्यवस्थित चालू आहे. अरुण कुमार सरांचं सहकार्य लाभलं खूप खूप आणि आपल्या ट्रस्टचं पण लाभलं. मी सर्वांचे आभारी आहे. आणि आमची टीमवर्क महत्त्वाचं, हे टीमवर्क आहे, मी एकटा नाही आहे. हे मी जे काम करत होतो फक्त मी दिवाणजीसारखा बसलेलो होतो, बाकीचं काम तुम्हीच केलं, मला काही नाही नको त्याचं, एक मी माझं काम केलं.